मी यशवंत पवार प्रदेश अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र आज सोलापूर शहर जिल्ह्यातील पत्रकारांसाठी राज्य सरकारने घरकुल योजना बनवावी म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांची आज पत्रकार सुरक्षा समितीच्या शिष्टमंडळाने भेट घेतलेली आहे सोलापूर शहर जिल्ह्यात असे अनेक पत्रकार आहेत ज्या मानधनावर काम करतात तुटपुंजा जाहिरातीवर काम करतात परंतु त्यांना त्यांच्या हक्काची पक्की घरेत नाहीत अनेक पत्रकार भाड्याच्या घरात राहतात म्हणून आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की, की ज्या पत्रकारांना स्वतःच्या मालकी हक्काची घरं नाहीत अशा पत्रकारांसाठी घरकुल योजनेतून घरे मिळवून द्यावेत म्हणून आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे कोरोना संक्रमण काळात अनेक पत्रकारांनी आपलं कुटुंब बाजूला सारून व आपला जीव धोक्यात घालून केंद्र सरकार राज्य सरकारचे आदेश निर्देश हे सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे अशा प्रामाणिक व बेघर पत्रकारांना घरी मिळवून देण्यासाठी मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी शासन स्तरावर प्रयत्न करावा असे कर देखील या ठिकाणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं विनंती केलेली आहे यापुढे ही पत्रकार सुरक्षा समिती सोलापूर शहर जिल्ह्यातील ज्या पत्रकारांना मालकी हक्काचे घरे नाही त्यांच्यासाठी मान्य विभागीय आयुक्त पालकमंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे पत्रव्यवहार करून पाठपुरावा करून बेघर पत्रकारांना किंवा ज्या पत्रकारांना कुठे घरे नाहीत अशा पत्रकारांसाठी घरे मिळवून देण्याचा प्रयत्न करेन अशी मी या ठिकाणी पाहिजे पत्रकारांसाठी घरकुला हा। जो प्रश्न मांडला हा फक्त सोलापूर जिल्ह्यातील यांना प्रयत्न करणार का महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी तुम्ही सध्या तरी सोलापूर शहर जिल्ह्यातील पत्रकारांचा हा विषय आहे म्हणून आपण जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे जर करता ही योजना जर करता राज्य सरकार जर संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत असेल तर पत्रकार सुरक्षा समिती संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी घरकुल योजना बनवावी अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करते